नमस्कार, क्रिएटिव्ह माइंड मेडिटेशन चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण आता बघतोय की मागचा व्हिडिओ जो आता खूप साऱ्या लोकांना आवडला आपला, त्यामध्ये आपण मेन्शन केलं होतं की जे अतिविचार करणारे लोक असतात, माझ्यासारखे, मी पण करत होतो, आता थोडंसं लि म्हणजे लिटरली बराचसा कमी झाला आहे. तरी ज्यांच्यासाठी या गोष्टी आहेत की मेडिटेशन कर, आपण म्हणतो की यार मेडिटेशनचे काय फायदे होतात, तर मुख्य फायदा म्हणजे आपण जे काल मागचा व्हिडिओ बघितला होता त्यामध्ये अतिविचार जे करतात त्यांच्यासाठी खूप साऱ्या या म्हणजे मेडिटेशनमध्ये एकदम स्ट्रॉंग फरक पडतो असं माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे. तुम्ही पण जसं ट्राय करत असाल, आता माझे मित्र भरपूर सारे आहेत जे कंटिन्युअस आता माझ्यासोबत मेडिटेशन करायला येत आहेत, परंतु जर आपण अजून मेडिटेशन सुरू केलं नसेल तर एक विनंती आहे आपल्याला की आपण मेडिटेशन सुरू करा. आता मुद्दा असा आहे की मध्यंतरी मी थोडंसं उज्जैन वगैरे दर्शनाला गेलो होतो, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ लेट होतातच. व्हिडिओचं काय होतं आहे की व्हिडिओ बनवणं आणि त्यात ते एडिट वगैरे छोटे मोठे करून ते पोस्ट करणं थोडे एक दोन दिवस जातात. कंटिन्यू मेडिटेशनचे व्हिडिओज आपण अपलोड करतो आहे चॅनलवरती. तरी आज महत्त्वाचा विषय असा आहे की आपण मेडिटेशनचा एक छोटासा अजून एक फायदा बघणार आहोत. मेडिटेशनमध्ये तुम्ही जर आपण एखादा वैयक्तिक, मी माझे वैयक्तिकच अनुभव सांगतो बरेचसे जी माझ्यासोबत घडतात. का पूर्वी काय व्हायचं की मी एखाद्या गर्दीच्या ठिकाणी गेलो तर मग ते असं घबराट झाल्यासारखं, दडपण आल्यासारखं व्हायच्या या गोष्टी. आणि मग त्यावेळेस काय व्हायचं की माणसाचा श्वास फुलल्यासारखं, असं दम लागल्यासारखं, असं गर्दीच्या ठिकाणी जाणं माणसाला ज्यावेळेस असायचं तर त्यावेळेस काय व्हायचं की माणसाचं एकदम दडपण आणि त्या जो गोष्टीचा माहोल घ्यायचा आहे. आता मी रिसेंटली तुम्हाला एक अनुभव सांगतो. मी उज्जैनला ज्यावेळेस गेलो होतो, उज्जैननंतर आम्ही ओंकारेश्वरला गेलो. ओंकारेश्वरमध्ये भरपूर सारी गर्दी होती दर्शनाला. पण मी याच्या अगोदर ज्यावेळेस मेडिटेशन करण्याच्या अगोदर ज्यावेळेस असं गर्दीत जायचो तर थोडीशी अशी भीती वाटल्यासारखं, गर्दीत दडपण आल्यासारखं, घाबरल्यासारखं बऱ्याचशा गोष्टी माझ्या वैयक्तिक आयुष्यात पण घडलेल्या आहेत. ते सांगण्यात मी काही लाजत नसतो आणि विषय लाजण्याचा पण नाही, महत्त्वाची गोष्ट असते जी ही माझ्यासोबत होते. आणि दहापैकी कमीत कमी सात लोकांसोबत तरी या गोष्टी होत असतील, माझा असा वैयक्तिक अनुभव होता. त्या गोष्टी अचानक गर्दीमध्ये मंदिरात लाईट गेल्यानंतर बरेचसे लोक असे घाबरल्यासारखे होतात की अरे झालं होतं. आत्ता रिसेंटली आम्ही ज्यावेळेस दर्शनाला गेलो, पण मला त्यावेळेस याच्या पूर्वीचे जे अनुभव होते आणि हा जो अनुभव होता हा एकदम वेगळा होता. म्हणजे शून्य घबराट, शून्य भीती आणि शून्य दडपण वगैरे अशा गोष्टी, एकदम झिरो, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठल्याही प्रकारचा. जोपर्यंत मी आता माझा वैयक्तिक हा अनुभव आहे, मेडिटेशन सुरू केल्यापासून मला असे भरपूर सारे वेगळे वेगळे अनुभव येत आहेत. तर तुम्हाला मी या माध्यमातून असं सांगू शकतो की तुम्हाला जर अशा गोष्टीपैकी मध्ये वाटत असेल की मी कुठंतरी गर्दीत गेलो, गर्दीत गेल्यानंतर घाबरट वगैरे, तुम्ही मेडिटेशन करा. ही जी परिस्थिती आहे ही मानसिक आहे, यामध्ये काहीच होत नसतं. गर्दीमध्ये गेल्यानंतर काय होणार आहे? हा थोडासा गरमाट वातावरण वगैरे होतं त्यावेळेस थोडंसं घाम वगैरे नॉर्मली साहजिक आहे त्या गोष्टी. परंतु जर आपण नेहमी आपल्याला ह्या गोष्टीसोबत जर आपल्याला सामोरं जावं लागत असेल तर आपल्याला मी माझी म्हणजे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही मेडिटेशन करा, शंभर टक्के या गोष्टीमध्ये फरक पडतोय. हे मेडिटेशनचे छोटे छोटे फायदे आहेत, हे तुम्ही जर एकत्र करायला गेलं तर तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जाईल. जसं <laughs> माझं पण या गोष्टीवर भरपूर साऱ्या मेडिसिन वगैरे मी करायचो ट्राय, पण ते नाही, नॅचरल ते नॅचरल आहे. मन हे माणसाचं अशांत असतं नेहमी आणि एक विचार गुरफटत गेला माणसाच्या मनात की ते हजारो विचार तयार करतं आणि त्या हजारो विचारांनी मग आपल्या शरीरावर हे असे घाबराट, बेचैनी वगैरे सारे सारे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला इफेक्ट करतात आणि त्यानंतर खूप मोठ्या होतात. म्हणजे तुमचा पूर्ण दिवस अख्खा पूर्ण त्यामध्ये खराब होऊन जातो थोडक्यात. म्हणजे न नको त्या गोष्टीमध्ये माणसं गुरफटत जातात. की मी असा अनुभव घेतला आहे, या अनुभवामधूनच तुम्हाला सांगतोय. चला, आजचा अनुभव तुम्हाला मी वैयक्तिक जो आहे तो माझा सांगितला आणि हा या अनुभवातून एक छोटासा फायदा मी तुम्हाला की सांगितलं की मेडिटेशनमध्ये तुम्हाला गर्दीमध्ये जाण्यास भीती वाटणे वगैरे या सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एकदम शून्य केल्यात मेडिटेशनने, माझ्या तरी केल्या. तुम्हाला जर असं होत असेल तर कंटिन्यूस तुम्ही मेडिटेशन करा. सकाळी तुम्हाला फक्त आयुष्यातले सात मिनटं द्यायचे, जे की मी प्रत्येक व्हिडिओत सांगू. आपण सकाळी ब्रश करताना जे सात मिनटं लागतात, आणखीन सात मिनटं ॲड करा, मेडिटेशन करा आणि आपलं मन शांत करा. आणि या बऱ्याचशा गोष्टीचा वैयक्तिक तुम्हाला फायदा होत जाईल. खूप सारे फायदे आहेत ते मेडिटेशनचे, म्हणजे तुमचं डेलीचं जे आयुष्य आहे ते एकदम बदलून जाईल. ओके, let's go. आपण आजचं मेडिटेशन दिवस सोळावा असेल कदाचित, आता मी काउंटर नाही करत, पण सोळावा दिवस आपण कन्सिडर करून आजचं मेडिटेशन जे आहे ते स्टार्ट करूया. ओके, व्हिडिओ थोडासा गप्पामुळे लंबा होईल पण बघा, आणि हा व्हिडिओ आपल्याला शेअर भरपूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या अशा मित्रांना वगैरे या गोष्टीचा जर त्रास होत असेल तर नेहमी त्याचा सकारात्मक ऊर्जा मिळते, फायदा मिळतो. मेडिटेशन करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब लवकर करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल घंटीचं बटन दाबल्यानंतर. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा. चला let's go, आपण आजचं मेडिटेशन जे आहे ते सुरू करतो. ओके,
मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ।
मैं मन भी नहीं। मैं शरीर नहीं, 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 मैं मन भी नहीं. मैं शरीर नहीं. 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 मैं मन भी नहीं.
हळूहळू लाईटली आपल्याला डोळे उघडायचे नॉर्मली. ओके, आता आपण जे आहे ते व्हिडिओ आपला जो आहे की आपण चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही असं मला वाटतंय, तरी तुम्ही सबस्क्राईब करा आणि चॅनलला आपल्या भरपूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या गोष्टीबद्दल माहिती होईल, मेडिटेशनमुळे फायदे होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. आपल्याला जर काही या व्हिडिओमध्ये वेगळं तुमचे काही सजेशन असतील तर मला शंभर टक्के सांगा, मी तुमची म्हणजे माझ्या परीने तरी पूर्ण करण्याचा त्याचा प्रयत्न करेल, जितकं शक्य होईल तितकं. ओके, नमस्कार.